ती रविवारची सकाळ होती. गावातलं वातावरण नेहमीसारखं शांत होतं. थोडं धुसर, ढगाळ. मला लहानपणी आईबाबांसोबत फिरायला जायचो ती बाग आठवली आणि मी ठरवलं, जरा जुन्या आठवणींना उजाळा देऊया. गावाच्या तळ्याजवळ बागेत फेरफटका मारावा. बागेत काही मोजकेच लोक होते. मी हळूहळू चालत एका जुन्या दगडी बाकावर बसलो. समोरच्या झाडाखाली बसलेली एक तरुण स्त्री, साधा वेशभूषेत, कुशीत झोपलेलं बाळ आणि तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू. हे दृश्य पाहून माझ्या काळजाला हलकासा चटका लागला. मी थोडा वेळ तिच्याकडे न पाहिल्यासारखं बसलो, पण मन स्वस्थ बसेना. शेवटी मी हळूहळू उठलो आणि तिच्याजवळ जाऊन विचारलं, तुमचं काही बिघडलंय का? तुम्हाला काही मदतीची गरज आहे का? ती क्षणभर निशब्द राहिली, पण थोड्या वेळाने आवाजात हळवासा कंप ठेवत ती बोलली, माझं नाव मानसी. मी इथे नव्याने आले आहे. नवऱ्याने घरातून हकलून दिलं आणि आता परत गेले तर तो काहीही करेल. माझं कुणीही उरलेलं नाही. मी स्तब्ध झालो. थोडा वेळ काहीच सुचेनासं झालं. गावात मीही नवीनच होतो. दोन महिन्यापूर्वी नोकरीसाठी आलो होतो. एकटाच राहत होतो. घरातल्या रिकाम्या खोल्या, भिंतीचा एकटेपणा आणि रात्रीचं मुकं शांत वातावरण, हे सगळं मला एकदम आठवलं. मी थोडा विचार करून तिला विचारलं, माझ्या घरी राहायला येशील का? घरातील कामं, स्वयंपाक, स्वच्छता अशी काही कामं असतील, पण राहणं, खाणं, बाळासाठी थोडी मदत मी करू शकेन. मानसी थोडा वेळ विचारात पडली. तिच्या नजरेत अजूनही भीती होती, पण विश्वासही डोकावत होता. पण राहण्याची सोय? तिने विचारलं. माझ्याच घरी वेगळी खोली आहे. तुला आणि तुझ्या बाळाला कुणीही त्रास देणार नाही. ती तयार झाली. आम्ही त्या दिवशीच बाजारात गेलो. तिने तिच्यासाठी एक साधी साडी, बाळासाठी उबदार कपडे घेतले. जेवणाचं सामान घेतलं. घरी आल्यावर मी सामानाची पिशवी तिच्या हातात दिली. तिने पिशवी उघडली आणि क्षणभर ती काहीच बोलली नाही. मग डोळ्यातून गालावर निसटलेले दोन अश्रू आणि तिच्या ओठांवर एक हलकंसं स्मित अस हसू. ते स्मित हसू काहीसं ओळखीचं होतं. जणू खूप काळानंतर कुणीतरी खरंच आपलं म्हटलंय असं जणू तिला वाटत होतं. त्या दिवशी मला जाणवलं, कधी कधी एक छोटासा हात पुढे केला की माणूस वाचतो आणि वाचवताही येतो. आई बाबा मी सेटल झालो की नाही हे बघण्यासाठी घरी आले आणि मला बघून जरा शांत झाले, पण चेह त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होते. मी त्यांनी विचारण्याअगोदरच त्यांना हळूहळू सगळी गोष्ट सांगितली. मानसीचं दुःख, तिच्या नवऱ्याचं वागणं, तिच्या आईवडिलांचा मृत्यू आणि बागेत भेटली तो प्रसंग. आई, ती काही गुन्हेगार नाहीये.
एकटीनं जगण्याचा प्रयत्न करते, पण थोडा आधार दिला मी, याशिवाय काहीच नाही गं. मी थोडा कंप आवाजाने बोललो. आई एक क्षण माझ्याकडे पाहत राहिली. मग तिच्या डोळ्यात हळवेपणाचं काहीसं प्रतिबिंब उमटलं. ती तुझ्यावर अवलंबून आहे का? आईने विचारलं. नाही आई, ती माझ्यावर नाही, पण आता मी तिच्यावर थोडाफार विसंबलोय. मी न थांबताच उत्तर दिलं. त्या क्षणी बाबा थोडे कठोर भासले. लोक काय म्हणतील याचा विचार केलाय का? गावात आपलं नाव आहे, ही बातमी वाऱ्याच्या वेगानं पसरेल. मी शांतपणे बोललो, लोकांचं कामच आहे बोलणं, पण कोणाला वाचवायचं, कोणाला साथ द्यायचं हे तर आपल्या हातात आहे आणि मी तेच केलं आहे. आईने थोडा वेळ घेतला, मग हळूहळू बाहेर आली आणि मानसीजवळ बसली. बाळ अजून झोपलं होतं. आईनं तिचा हात हलकाच धरला आणि विचारलं, काय नाव आहे बाळाचं? मानसीनं हसून उत्तर दिलं, अवनी. आईच्या चेहऱ्यावर एक शांत हसू उमटलं. त्या एका क्षणात वातावरण निवळलं, जणू एक न बोलता ओळख झालेली. बाबाही थोड्या वेळाने गप्प झाले आणि म्हणाले, ठीक आहे, आपण याबाबत नीट विचार करू, पण आधी या मुलीच्या सुरक्षिततेचा विचार महत्त्वाचा आहे. त्या रात्री घरात वेगळीच शांतता होती, पण ताण नव्हता, तर एक नवी सुरुवात होती. आईने मानसीसाठी गरम दूध केलं. बाबांनी टेबलवर पेपर ठेवला आणि म्हणाले, निसर्गानं आपल्याला कुठेतरी एक भूमिका दिलेली असते, कधी आईबापाची तर कधी आधारवड्याची. त्या भूमिकेला सोडून पळून जाता येत नाही. पुढच्या काही दिवसात घरात सगळं बदललं. आई मानसीला स्वयंपाकात मदत करू लागली. बाळासाठी एक झोळी बांधली गेली आणि बाबाही थोड्या वेळाने तिच्याशी बोलायला लागले. मात्र माझं आणि मानसीचं नातं अजूनही स्पष्ट नव्हतं. मित्र, आधार, घरचं माणूस की त्याहून काहीतरी खोल. एके संध्याकाळी मी आणि मानसी अंगणात बसलो होतो. अवनी शांत झोपलेली होती. आकाशात शांत चांदणं पसरलेलं होतं. ती अचानक म्हणाली, तुम्ही त्या दिवशी मला फक्त घर नाही दिलं, तर मला पुन्हा जगण्याची हिंमत दिलीत. हे मी कधीच विसरणार नाही. मी काहीच बोललो नाही, फक्त तिच्या नजरेत बघत राहिलो. त्या नजरेत कृतज्ञतेपलीकडचं काहीतरी होतं, जणू ओळखीच्या पलीकडून आलेली एक सहवासाची ओढ. तिचं बोलणं ऐकून मी शांत झालो आणि माझ्या खोलीमध्ये येऊन विचार करत झोपी गेलो. तिची हलाखीची परिस्थिती आणि तिच्या आईबाबांचा मृत्यू हे सगळं ऐकून आईबाबांचं मन थोडं हलकं झालं. त्यांनी प्रथम काहीच बोललं नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावर सायलीसाठी दयाभाव दिसत होता. बाबांनी माझ्या पाठीवर हलकीशी थाप दिली.
आणि हसत म्हणाले, तू माणूस म्हणून मोठा ठरलास, हेच माझ्यासाठी खूप मोठं समाधान आहे. आईनेही तिच्या हसण्यातून सायलीबद्दल आपुलकी दाखवली. ते माझ्याकडे पाच सहा दिवस थांबले. सायलीने त्यांची मनापासून सेवा केली. चहा, नाश्ता, त्यांच्याशी बोलणं सगळं अगदी मनापासून केलं. आईबाबांनाही त्या लहान मुलीशी खेळायला खूप आवडायचं. ती छोट्या छोट्या हातांनी जेव्हा आईच्या पदराशी खेळायची तेव्हा आईच्या चेहऱ्यावर हसू तर डोळ्यातल्या कोपऱ्यात पाणी असायचं. त्या पाच सहा दिवसात मला सायलीचा मृदू स्वभाव, तिचं संयमित बोलणं, बाळासोबतच माझीही काळजी घेणं हे सगळं अगदी आपलंसं वाटू लागलं. त्या भावनेला नाव देणं कठीण होतं, पण ती भावना केवळ दया नव्हती, ती जिव्हाळ्याची होती, प्रेमाची होती. एक दिवस सकाळी लवकरच बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून मी उठलो. सायली कुठे आहे हे समजत नव्हतं. मी तसाच खोलीत गेलो आणि बाळाला हलकेच उचलून गोंजारू लागलो. तेवढ्यात सायली आंघोळ करून अंगावर फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर आली. आमची नजरानजर झाली. सायलीनं क्षणभर माझ्याकडे पाहिलं आणि ती घाबरली, पाठमोरी झाली आणि परत बाथरूममध्ये निघून गेली. मीही गोंधळून गेलो आणि तडक माझ्या खोलीत जाऊन बसलो. क्षणभर सगळं विस्कळीत वाटलं, पण दोष कुणाचाच नव्हता. परिस्थिती अचानक घडली होती. सायलीनंतर साडी नेसून, केस ओलेच असल्यासारखे बांधून हळूहळू बाहेर आली. तिने चहा आणि पोहे माझ्यासमोर ठेवले. काहीही न बोलता पुन्हा किचनमध्ये निघून गेली. मी जड अंतकरणाने ऑफिसला गेलो, पण दिवसभर मनात तीच घटना आणि सायलीचं शांत वागणं. त्या संध्याकाळी लवकर घरी आलो. सायलीनं दरवाजा उघडला. ती खूप सुंदर दिसत होती, पण डोळे अजूनही माझ्या नजरांना टाळत होते. मी घरात आलो, ती शांतपणे दरवाजा लावून आपल्या खोलीत निघून गेली. थोड्या वेळाने आम्ही एकत्र जेवलो, पण आजही दोघे शांतच. त्या रात्री झोपण्याआधी मी सायलीला हळूच आवाज दिला. ती आली. बाळ झोपलं होतं. मी तिच्यासमोर गुलाबाचं एक फूल धरलं आणि बोललो, सायली, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मला तू खूप आवडतेस. तुझ्याविषयी वाटणारी भावना ही केवळ काळजी नाही, ते प्रेम आहे. जर तुझ्या मनात काही नसेल तर स्पष्ट सांग, पण नजर चुकवू नको. माझ्याकडे बघ. सायलीनं एक वार माझ्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाणावलेले होते. ती काही न बोलता जवळ आली आणि माझ्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. त्या मिठीतच तिचा होकार होता. मलाही तुम्ही खूप आवडता. मीही तुमच्या प्रेमात पडले. ते शब्द ऐकताच माझ्या आनंदाला पारावार उरला नाही आणि मी तिच्या गालावर एक सौम्य किस घेतला.
आणि तिनंही माझ्या ओठावर हलकंसं चुंबन दिलं. त्या क्षणी वाटलं, ही भावना खरी आहे, हे नातं पूर्ण आहे. काही दिवसांनी मी सायली आणि तिच्या मुलीला घेऊन गावाला गेलो. आईबाबांना आमचा ठाम निर्णय सांगितला. ते आश्चर्यचकित झाले, पण माझ्या नजरेतील ठामपण पाहून त्यांनीही आनंदाने होकार दिला. आमचं लग्न गावात अगदी साधं पण प्रेमाने भरलेलं पार पडलं. सायलीची मुलगीही आता माझीच लेक झाली आहे आणि मी तिचं नाव बदलून काव्या ठेवलं. आता आमचं छोटंसं पण प्रेमाने भरलेलं घर आहे. सायली अजूनही त्या पहिल्या दिवसासारखीच माझी काळजी घेते आणि मीही तिचा आदर, प्रेम दोन्ही जपत आहे. कधीकधी आम्ही दोघेही मागे वळून बघतो आणि एकमेकांना हसून म्हणतो, ती रविवारची सकाळ आमच्या दोघांच्या आयुष्याची खरी सुरुवात ठरली. कधीकधी आयुष्यात अनोळखी माणसांना दिलेला आधार आपल्या आयुष्याचा स्थायिक रंग ठरतो, नाही का? रुद्रने मानसीला फक्त आधार दिला नव्हता, तर त्याने तिच्या भूतकाळासकट तिला स्वीकारलं होतं आणि त्यातून जन्माला आलं त्यांचं खरं प्रेम. खरं प्रेम म्हणजे शुद्ध साथ, स्वीकार, समजूत आणि आदर. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छोट्याशा पण हृदयस्पर्शी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.